स्वामी म्हणतात तू कर्जबाजारी कधीच होणार नाही रोज फक्त हा ऐक मंत्र कर्ज कधीही होणार नाही आणि पैसा हा येतच राहील जरी तुम्ही कर्ज घेतलेले आहे तरी देखील हा मंत्र म्हणाल्यामुळे किंवा हा मंत्र ऐकल्यामुळे तुम्ही घेतलेले कर्ज महादेवांच्या कृपेने स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर फिटण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल मंडळी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तो मंत्र फक्त ना? तुम्ही ऐकल्यामुळे किंवा या मंत्राचा दररोज वेळा जाप केल्यामुळे तर तुमच्यावर कधीही कर्ज घेण्याची वेळ येणार नाही आणि जर तुम्ही कर्ज घेतलेले असेल तर स्वामींच्या कृपेमुळे महादेवांच्या कृपेमुळे हळूहळू का होईना ते कर्ज फेडण्यास नक्कीच तुम्हाला मदत होईल लवकरात लवकर तुमचे कर्ज फेडले जाते आणि कर्जाचे संकट तुमच्या डोक्यावरून हे नक्कीच नष्ट होते तर मंडळी नक्कीच हा मंत्र दररोज ऐका किंवा या मंत्राचा जप एकशे आठ वेळा दररोज करा मंत्र हा असा आहे ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः क्तेर महादेवाय नम ओणमुक्तेश्वर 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 महादेवाय नम ओणमुक्त क्तेश्वर महादेवाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः ॐणमुक्तेश्वर महादेवाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम ओणमुक्तेश्वर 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 महादेवाय नम ॐ ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः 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 ॐ ऋणमुक्तेश्वरमहादेवाय नमः ॐ ॐणमुक्तेश्वर महादेवाय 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 नमः ॐ ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः ॐणमुक्तेश्वरमहादेवाय नमः ॐणमुक्तेश्वर महादेवाय नमः ॐ ॐणमुक्तेश्वरमहादेवाय नमः ॐणमुक्तेश्वर महादेवाय नमः ॐणमुक्तेश्वर महादेवाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वर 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 महादेवाय नमः ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम ओणमुक्तेश्वर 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 महादेवाय नम ऋणमुक्तेश्वर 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 महादेवाय नम ॐ ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः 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 ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम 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 ओणमुक्तेश्वर महादेवाय नम ओणमुक्तेश्वर महादेवाय नम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम ओणमुक्तेश्वर महादेवाय नम ओणमु मुक्तेश्वर महादेवाय नम ओणमुक्तेश्वर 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 महादेवाय नम ॐ ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः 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 ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम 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 ओणमु ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नम ओण मुक्तेश्वर महादेवाय नम